समाजामध्ये विभाजन केले जात आहे, जातिवाद सुरू आहे, दादागिरी करून निवडणूक जिंकल्या जाते, यशोमती ठाकूर यांचा गंभीर आरोप. आमच्यासाठी आमचा देश, संविधान महत्त्वाचे आहे. संविधान कटिबद्ध राहिले पाहिजे. सत्ताधारी मेल प्रॅक्टिस करून सत्तेमध्ये आलेत. सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र धर्म सांभाळावा अशी अपेक्षा सत्ताधाऱ्यांकडून आहे. महाराष्ट्र धर्माला जर तडा गेला तर आम्ही आहोत, आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मार्कटवाडीमध्ये त्यांनी बॅलेट पेपरवर का मतदान होऊ दिले नाही? सत्ताधाऱ्यांनी जर चोरी केली नाही तर मार्केटवाडीमध्ये बॅलेट पेपरवर मतदान का होऊ दिले नाही? लोकशाहीच्या रक्षणासाठी राहुल गांधी रस्त्यावर उतरतील, आम्ही देखील त्यांच्यासोबत राहू. आता काय जमले होतात ते नंतर लोकांना कळेल. सत्ताधाऱ्यांनी 2100 रुपये लाडक्या बहिणींना देण्याचे आश्वासन दिले, ते उद्यापासून द्यायला पाहिजे. जनता त्यांना त्यांचे उत्तर देईल. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
बळवंत दादा,
त्यांनी आदरांजली व्यक्त करतील. आदरणीय
हां, प्रमाणे आम्ही यावर्षी देखील बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं.
महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन करतो. आज 6 डिसेंबर अशा महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे की ज्यांनी अस्पृश्यांसाठी नव्हे तर भारताच्या प्रत्येक घटकासाठी, स्त्री असेल, पुरुष असेल, कामगार असेल, शेतकरी असेल, सर्वांसाठी काम केलं आणि अशा महामानवाची आज मानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे.
आता इथून आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही नया अकोल्याला जातोय. भारतरत्नांच्या तिथे अस्थी आहेत आणि त्या अस्थी आम्हाला प्रेरणा देत आहेत की हे संविधान बळकट राहिलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जातीवाद केला जातोय आणि कशा प्रकारे समाजामध्ये विभाजन केलं जातोय आणि कशा प्रकारे दादागिरी करून इलेक्शन जिंकल्या जात आहेत.
मी या ठिकाणी त्यांना त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करतो, विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय बुद्ध.
आम्ही त्याच्या पलीकडे आहोत. आमच्यासाठी आमचा देश, आमचं संविधान हे महत्त्वाचं आहे आणि या संविधानाच्या सुरक्षतेसाठी हे संविधान एकत्र राहिलं पाहिजे, हा समाज बळकट राहिला पाहिजे म्हणून आपण कटिबद्ध आहोत.
धन्यवाद. उपजिल्हाधिकारी आदरणीय भटकर साहेब आणि पोलीस आयुक्त नवीन चंद्रजी रेड्डी साहेब, आपण या ठिकाणी आलात. आज महामानवाला आपण अभिवादन केलं.
ताई, काल शपथविधी झाला, शिंदे शिवाय सरकार स्थापन करण्याची तयारी जी आहे ती भाजपची होती असं संजय राऊतांनी म्हटलंय, कसं पाहता?
धन्यवाद. हा कार्यक्रम इथे सुरू राहील. आपण कृपया जागेवरच बसावं.
नाही, मी त्याच्याकडे कधी बघत नाही. हे लोक एक मॅल प्रॅक्टिस करून सत्तेमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, त्यांचं अभिनंदन. त्यांनी महाराष्ट्र जपावा, महाराष्ट्र धर्म त्या ठिकाणी सांभाळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. महाराष्ट्र धर्माला जर तडा गेला तर आम्ही पण आहोत, आम्ही जिवंत आहोत, आम्ही मेलेले नाही आहोत, आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ताई, निकालानंतर ईव्हीएमचा मुद्दा ऐरणीवर आला. मार्कडवाडीतून जे आहे ते राहुल गांधी लॉंग मार्च काढणार असल्याची माहिती आहे.
बिलकुल ना, त्यांनी मार्कटवाडीमध्ये का नाही बॅलेटमध्ये वोटिंग होऊ दिलं? असे भरपूर सारे गावं आहेत जे आमच्याकडे पण आलेले आहेत, आपल्या मतदारसंघातले, आपल्या अमरावती जिल्ह्यातले आहेत. त्यांनी म्हटलं की आपल्याकडे पण मार्कटवाडीसारखं आपण घेऊया ना, मग नेमकं काय झालं ते कळेल. तर यांना भीती नव्हती, यांनी जर चोरी केलेली नाही आहे तर मार्केटवाडीमध्ये त्यांनी वोटिंग होऊ द्यायला पाहिजे होतं, का नाही होऊ दिलं? आणि राहुलजी या देशाचं सुरक्षिततेसाठी, या लोकशाहीच्या सुरक्षिततेसाठी रस्त्यावर उतरतील तर आम्ही सगळेजण त्यांच्यासोबत आहोत.
आदरणीय फुलझेले साहेब, एस ए फुलझेले साहेब कृपया या विचारमंचावरती स्थानापन्न होतील. सोबतच सुधाकरजी तलवारे या ठिकाणी उपस्थित होतील
एक शेवटचा प्रश्न, लाडक्या बहिणीवरनं संपूर्ण या निवडणुकीत प्रचार महायुतीने केलेला आहे, परंतु अनेक अटी शर्ती आता समोर येत आहेत.
आणि हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू राहील.
कसं पाहता, सरकार स्थापन झालेलं आहे नवीन?
आता काय काय जुमले होते हे नंतर लोकांना कळेल आणि किती जुमलेबाजी करून यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत हेही लोकांना कळेल. खरं लाडक्या बहिणींना सक्षम केलं पाहिजे.
सुखदेवरावजी इंगोले या, भारतीय बौद्ध महासभा बसा स्थानापन्न.
21 2100 रुपये असं त्यांनी जर म्हटलेलं आहे तर ते उद्यापासून सुरू व्हायला पाहिजे. पण आता ते म्हणतायत की आम्ही डिसेंबरमध्ये सुरू, आता ते कट लावणार आहेत, आता या सगळ्या गोष्टी करणार आहेत, तर या सगळ्या गोष्टी करणार आहेत तर जनता त्यांना उत्तर देईल.
आशाताई.
काय सांगाल?
जे आमच्या अमरावती जिल्ह्यात नवीन नया अकोला म्हणून आहे, तिथं आमचे शापानी आणि खोब्रागडे यांनी बाबासाहेबांच्या अस्थी आणल्या होत्या. ती आणल्यामुळे आपल्या इथंच बाबासाहेबाचं दर्शन घडावं सर्व लोकांना, म्हणून अमरावती जिल्ह्यात आदरणीय यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वात अभिवादन रॅली दरवर्षी निघत असते. यावर्षीसुद्धा रॅली लाखोच्या संख्येने निघत आहे. बाबासाहेबांना अभिवादन आम्ही तिथं करणार आहोत.
से जो रैली निकलती है तो आप पहली बार यहाँ आए हो।
पहला मैं ताई जी को, ऑनरेबल मैडम जी को धन्यवाद बोलना चाहता हूँ. Madam has invited me. मेरा नाम है प्रदीप ईश्वर, मैं कर्नाटक का एमएलए हूँ. मैं बाबा साहेब मुझे बड़ा इंस्पिरेशन है. मैं एक पुअर फैमिली से आया था. बाबा साहेब अम्बेडकर का आशीर्वाद से मुझे टिकट मिला, मैं एमएलए बन गया, अभी जनसेवा कर रहा है. मेरा जैसा गरीबी लोगों का बाबा साहेब अम्बेडकर भगवान है. मैं बाबा साहेब अम्बेडकर को भगवान चाहता हूँ. सबको परिनिर्वाण दिवस का शुभाशय बोलता हूँ and thanks for madam ji and motherly honour for me. Thanks for inviting ma'am. Thanks बोलना चाहता हूँ. Thank you.